नमस्कार मित्रांनो, नोकर भरती अपडेट यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जर तुम्ही आमचे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही वेळ न घालवता चला आजचे महत्त्वाचे अपडेट पाहूया. धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक संस्था रोशन एज्युकेशन सोसायटी, आझाद नगर, टेकानाका, नागपूरद्वारा संचालित रोशन हायस्कूल आणि उच्च माध्यमिक शाळा, आझाद नगर, टेकानाका, नागपूर येथे विविध पदांसाठी भरती निघाली आहे. चला तर आपण सविस्तर बघूया. पद पहिले शिक्षण सेवक, पहिली ते सातवीसाठी उच्च प्राथमिक शिक्षक ह्या पदासाठी सर्व विषय शिकवता आले पाहिजे. ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता H S C, B A, B Ed आणि टी ई टी परीक्षा आवश्यक आहे. महत्त्वाचे म्हणजे उर्दू भाषेसाठी प्राधान्य असेल. एकूण तीन जागा या पदासाठी भरल्या जातील. पद दुसरे शिक्षण सेवक, नववी ते दहावी हायस्कूल शिक्षक ह्या पदासाठी वेगवेगळे विषय दिलेले आहे, जसे की जीवशास्त्र, विज्ञान, गणित, उर्दू, भूगोल ह्या प्रत्येक विषयानुसार प्रत्येकी एक जागा आहे. ह्या जागेसाठी शैक्षणिक पात्रता विषयानुसार असेल, जसे जीवशास्त्र विज्ञानसाठी B S C plus B Ed, गणितसाठी B S C plus B Ed आणि उर्दू आणि भूगोलसाठी B A M A plus B Ed ही असेल. पद तिसरे लिपिक सेवक, त्यासाठी शैक्षणिक पात्रता H S C, B A आणि संगणक ज्ञान असले पाहिजे. ही जागा केवळ पुरुषांसाठीच आहे मित्रांनो. अशा या तीन पदासाठी ज्यांनी भरती काढली आहे तर सर्व इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी तीन मार्च दोन हजार चोवीस सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शाळेच्या आवारात मुलाखतीसाठी बायोडेटा, साक्षांकित फोटो प्रतीसह आणि प्रमाणपत्रासह हजर राहावे. त्यांचा पत्ता आहे रोशन एज्युकेशन सोसायटी, आझाद नगर, टेकानाका, नागपूर. मित्रांनो, अशी ही आजची महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.